आपल्याकडनं जी काही कारवाई होते ती नियमानुसार आपण करत आहात, त्याबद्दल काही दुमत नाही, वाद पण नाही. पण एक असा विचार समोर होतोय, सगळ्यांचं म्हणणं असं आहे बुवा आम्ही महिन्याला आठ दहा हजार रुपये कमवतो बॉस, आणि आठ दहा हजार कमवतो त्याच्यात आम्हाला दहा हजारचा विमा भेटतो बॉस. आमच्यामध्ये काही नियमानुसार काही गोष्टी नाही. पण आता साहेब सर्व पालकांचं गेल्या तीन दिवसापासून एवढे हाल होत आहेत. अख्ख्या तालुक्यामधले ग्रामीण भागातले पालक आणि शहरातले पालक, संस्था चालकांच्या गाड्या तुटपुंजे आहेत, त्यांच्याकडे ती व्यवस्था नाही. म्हणून मग त्या त्या लेवलला आज एकशे साठ लोक हे रिक्षाधारक आहेत, काही टॅपेधारक आहेत आणि काही आपले क्रुझर वगैरे गाड्या आहेत, त्याच्यात तुमची मिनी ट्रॅव्हल ट्रॅव्हल्स पण आहे. आपल्या नियमानुसार जिल्हा लेवलला ज्या काही कारवाई होत आहेत त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. पण आता थोडंसं तीन दिवस चार दिवस आपण खूप कारवाई केली. आम्ही हेच सांगायला आलो, आपण शिरपूरची वेगळी परंपरा आहे, शिरपूरचे वेगळं नाव आहे, सर्व मिळून मिसळून अधिकारी लोक देखील समजून घेत असतात. आणि आतापर्यंत आमचा अनुभव असा आहे की अधिकाऱ्यांनी निश्चितच प्रत्येक जनभावनेचा जनमानसाचा आदर करून त्यांना काहीतरी सूट दिलेली आहे. पण आता हे सर्व रिक्षावाले आहेत, एक अनुभव अजून असा कटू अनुभव असा आला यांच्याशी चर्चा करताना किंवा रिक्षा चालक जेव्हा तुमची कारवाई तुम्ही करतात तर त्याला डायरेक्ट असं घेरून घेतात, आठ दहा लोक पोलीस अड्याक येतात, तुमचे काही अधिकारी येतात आणि म्हणजे पालकांचा बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो इतका बदलतो की याने काय का मुलीचं नाव घेतलं, याने काय का बाईचं नाव घेतलं, आणि मग तो एखादा दरोडेखोर किंवा एखादा चोर आहे मोठा, त्याला डायरेक्ट आपले पोलीस दहा बारा पोलीस बिचारे त्याला घेरून घेतात आणि त्याला त्याच्यावर काय काय त्याला मारतील वगैरे असं काही त्याला हे होतात. पण त्याचा तो मारायचा पण विषय नाही, पण त्याच्यात समाज मनामध्ये एवढा विषय वेगळा होतो. आता त्या दोन चार रिक्षावाल्यांना पकडलं गेलं, त्याला घेरून घेरून जी त्यांच्याशी चर्चा केली गेली तर त्याच्यामध्ये पालकांनी त्यांना विचारलं का रे कोणत्या बाईचं नाव घेतलं का, कोणाचं हे केलं का. आणि आजपर्यंत शिरपूरच्या रिक्षा युनियनचा इतिहास जर बघितला तर जवळजवळ कुठंही असं महिलांच्या बाबतीत कुठं कुठं काही झालं असेल असा प्रकार घडलेला नाही. आणि दुसरी गोष्ट, अपघात तर काही सांगून येत नसतो, पण अपघात अजूनपर्यंत या रिक्षांचा मधून काही पोरं पडली, कुठं काही अपघात झाला, कुठं गाडीने ठोकलं किंवा एखादा मद्यधुंद होता एखादा रिक्षावाला किंवा त्यांच्याकडे स्पीड लिमिटच्या बाहेर रिक्षा चालवली जातो असंही नाही. फक्त आता त्यांच्यामध्ये फक्त एकच फरक आहे तुमच्या नियमांमध्ये किंवा लिमिट जी पोरांची बसायची लिमिट आहे, तर रिक्षावाले आणि सर्व बिचारे कापेधारकांची एवढी इच्छा आहे. आज साहेब एकशे साठ लोक आहेत, पोट भरतायत त्याच्यावर आणि त्यांच्या पोटावर सर पाय ठेवला जातोय, म्हणून कारवाई करताना
हा शब्द मागे घ्या. पोटावर पाय ठेवला हे चुकीचं बोलू नका.
नाही पाय ठेवला जातोय म्हणजे काय, कारवाईच्या माध्यमाने नाही, चुकीचं नाही, कारवाईच्या माध्यमातून सर पाय ठेवला जातो साहेब.
चुकीचं बोलू नका.
कारण की ते लोक बिचारे त्यांना त्यांची तेवढी हे नाही ना ऐपत, त्यांना हजार पंधराशेचा दंड ते भरू शकतात. पण मग आमचं असं म्हणणं आहे की मग गावामध्ये शहरामध्ये आता दुसऱ्याकडे बोट दाखवायचा परत ते येतं मग इतक्या गाड्या चालू इतक्या हे चालू आहे.
आता मला सांगा, झालं तुमचं?
नाही, दोन मिनिटं साहेब, फक्त त्यांना त्यांच्यावर कारवाई करताना त्यांना जे काही घेरून घेरून जो काही केला होता त्याच्याने एक वेगळा मेसेज जातो, हे रिक्षा चालक तुमची तुमचा तो विचार नाही, पण त्यावेळेस ती परिस्थिती तशी असते, गर्दी असते, त्यामुळे तुम्ही पण त्यांना थांबवण्याच्या नादात एखादी गाडी स्पीडमध्ये पळून गेली.
माग
आता तुम्ही ज्या दिवशी त्या दोन जणांना घेरलं होतं तर तुम्हाला बघून ते चार पाच रिक्षावाले इतकी स्पीडमध्ये पळाले की त्यांच्यामध्ये कुठेतरी गाडी रिव्हर्स करण्यामध्ये किंवा कुठं अपघात झाला असता. बाकी तुमचा उद्देश आम्हाला त्याच्याबद्दल तुमचा हेतू चुकीचा आहे असं म्हणणं नाही, पण साहेब आता जर या पोर लोक एकशे साठ लोकांचं जर बिचारांचं त्याच्यावरच उठलं बस नाही. आणि मी स्वतः आता काय झालं, मी हे आम्ही तर आपल्या कामाला लागून जातो, तुमची मुलं तर आता मोठी होऊन गेली, पण आमची मुलं अजून लहान आहेत बरं का, आणि तर काही आपल्या अधिकाऱ्यांची पण मुलं लहान आहेत. आपण आपल्या कामात राहतो, ते पोरग साडे अकराला ते शाळेमध्ये चाल सोडून देतो आपण, पण तिकडून आणायच्या वेळेस आहे ना ती लिंक तुटून जाते, ते एक दीड तास रडत बसतं. आणि मग आपण केव्हा तरी आपल्याला आठवण येते किंवा शाळेतल्या मास्तराचा फोन येतो शिक्षकाचा की मुलाला घेऊन घेऊन जावं असं. आपल्या काम आपल्याला सवय नाही ती. आता पहिले कसं होतं, मुलाला रोज सोडायला जावं लागायचं रिक्षामध्ये होतं. आता रिक्षाची सवय होऊन गेली गेल्या दहा बारा वर्षापासून पोरांना सोडायची सवय पडली गावा, रिक्षामध्ये चालला जातो पोरगा आपला. पण आता ही काय होऊन गेलंय, इतके हाल होत आहेत पालकांचे. पालक लोक, पालक संघ जो आहे, पालक जो त्याच्या शाळेचा पालक संघ, त्यांचा देखील आमच्याशी संपर्क झाला की भाऊ याच्यावर काहीतरी मार्ग काढा आणि याच्यावर साहेबांशी बोलून, आणि तुमचा अनुभव आम्हाला असा आहे की तुम्ही याच्यामध्ये निश्चितच आम्हाला आतापर्यंत सवलती काहीतरी सुवर्णमध्य काढलाय, म्हणून तुमच्या नियमानुसार राहतील. बाजूला काही पाट्या लावायच्या आहेत, जाळ्या लावायच्या आहेत, लावतील. दहाची लिमिट तुम्ही सांगताय ती काय सतरा अठरावर करता आली, त्यांचं तुमच्या नियमामध्ये कुठेही ते होणार नाही आणि वर दप्तर ठेवतील हे त्यांच्याकडनं आम्ही कबूल. त्यांना म्हटलं बघा तुमचं ऐकून घेणं हा महत्वाचा विषय नाही, त्यांचं देखील अधिकाऱ्यांचा त्यांना देखील लॉ अँड ऑर्डरचा विषय असतो, नियम असतात, वरून कारवाईचा बडगा असतो, तर ते त्यांना देखील त्यांचं देखील आपल्याला ऐकून काहीतरी मधला सुवर्ण तुम्हीच आम्हाला सगळ्या सरपंच वगैरे सर्व आलेले आहेत, सर्व रिक्षा युनियनवाले आले, तर यांच्या माध्यमातून तुम्ही आणि तुमचे सर्व अधिकारी मंडळ आम्हाला याच्यात मार्ग झालाच पाहिजे अशी आमची इच्छा आहे.